कोल्हापूर जिल्ह्यातील मोबाईल चोरीच्या वाढत्या घटनांचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या एलसीबी पथकाने मोठी कारवाई केली असून चोरीचे 3,58,500 रुपये किमतीचे 46 मोबाईल हँडसेट हस्तगत करत तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथके तयार केली होती. या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की काही इसमांनी कोल्हापूर रेल्वे स्टेशन व बस स्थानकातून मोबाईल चोरी करून शहापूर भाजी मंडई परिसरात फिरत असल्याचे त्यांना समजले. त्यानुसार पथकाने आज सकाळी 7 वाजता सापळा रचत गणेश अनिल माने वय 23, महादेव पाटील वय 34 आणि गणेश शिवाजी माने वय 27 यांना अटक केली. पंचासमक्ष त्यांच्या अंगझडतीतून 46 मोबाईल हँडसेट सापडले. मोबाईल्स वेगवेगळ्या कंपन्यांचे असून त्यांची एकूण किंमत 3,58,000 रुपये इतकी आहे. आरोपींना शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, श्री अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात सागर वाघ, संदीप पाटील, शिवानंद मठपती, सचिन जाधव आदींचा समावेश होता. MS51 news करिता मुबारक शेख.